परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सैनिकी, पाचवी सहावी सैनिकी स्कूल बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. आजच्या तासिकेमध्ये संख्या वर्गीकरण हा घटक आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन Navodaya ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS, BTS, पाचवी सहावी सैनिकी स्कूल या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका आपली बुद्धिमत्ता चाचणी संख्या वर्गीकरण करणे हा घटक आपण अभ्यासत आहोत. त्यातील <clears throat> आजच्या तासिकेतील प्रश्न काय आहे आपण पाहूया. प्रश्न काय आहे पहा, प्रश्न क्रमांक 1 ते 10, खालील प्रश्नातून गटात न बसणारी संख्या निवडा. आपल्याला या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत 4, त्यात गटात न बसणारी संख्या निवडायची आहे. पर्याय क्रमांक 1 आहे 73, पर्याय क्रमांक बी आहे 79, पर्याय क्रमांक सी आहे 91, पर्याय क्रमांक डी आहे 97. आता या ठिकाणी हे जे 4 संख्या आहेत या 4 संख्येमधून आपल्याला गटात न बसणारी संख्या निवडायची 4 पर्यायातून. आलं का लक्षात? गटात न बसणारी. तर पहा काय दिले, 73, 79, 73, 79, 91, 97. म्हणजे हे 71 ते 80 मधले आहेत, हे 91 ते 100 मधले आहेत. मग आता वेगळं समसंख्या सगळ्याच विषम आहेत. मग मूळ संख्या वर्गसंख्या काय आहेत का? तर पहा 73 सापडलं की उत्तर, 73, 79 आणि 97 या का आहेत विद्यार्थी मित्रांनो? मूळ संख्या आहेत. म्हणजे या का आहेत? मूळ संख्यांचा गट आहे हा, तिन्हीचा का आहे? गट आहे. मग 97 ही वेगळी आहे. 97 ही संख्या का आहे? मूळ संख्या आहे का? नाही, ती आहे संयुक्त संख्या.
ती का आहे? संयुक्त संख्या. म्हणून वेगळी संख्या कोणती या चारीपैकी? तर 97 हे येईल. कारण का आहे? तर 73, 79, 97 हा मूळ संख्यांचा गट आहे. हा का आहे? मूळ संख्यांचा गट आहे. हे 73, 79 आणि 97 या मूळ संख्या आहेत. बाकी एक जे आहे ती का आहे? संयुक्त संख्या आहे. म्हणजे या तिन्हीपैकी, हे चारीपैकी ही वेगळी आहे. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आलेलं आहे. नंदन, सई, पूर्वी, शेळके, निंबाळकर, कोळी, नरखेडकर, गित्ते. छान. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 2 का आहे? 676, 841, 425, 289. आता या ठिकाणी 676 एकक स्थानी 6 आहे, समसंख्या आहे आणि बाकीच्या का आहेत? विषम संख्या आहेत. असं करता येईल का? नाही. तसं एखाद्या वेळेस तसे वेगळी दिसू लागले, पण आणखी काय आहे का पाहू. एकदम आपल्याला पर्याय क्रमांक 1 म्हणलं की कधी कधी आपल्याला तो काय करतो असतो? नुकसानीत टाकत असतो. तो कधी कधी काय करत असतो? नुकसानीत टाकत असतो. तर या ठिकाणी 676, 841, 676, 841, 289 सापडले की हो. हे जर आपण पाहिलं, ज्यांना 30 पर्यंतचे वर्ग पाठ आहेत, 30 पर्यंतचे वर्ग, 30 पर्यंतचे वर्ग ज्यांना पाठ आहेत त्यांना हे वर्ग गणित सुटलं बघा. ही का आहे? 676 26चा वर्ग आहे, 841 29चा वर्ग आहे, 289 17चा वर्ग आहे आणि ही 425 ही का आहे? वर्ग संख्या नाही. ही का आहे? वर्ग संख्या नाही. आणि हे का आहे? 676, 841 आणि 289 हा वर्गसंख्यांचा गट आहे. हा का आहे? वर्गसंख्यांचा गट आहे.
हा काय आहे? वर्गसंख्यांचा गट आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याला उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर येईल. उत्तर काय असेल आपलं? पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल. आलं का लक्षात? हा काय आहे? 425 ही वर्गसंख्या नाही, 676, 841 आणि 289 हा वर्गसंख्यांचा गट आहे. म्हणून उत्तर काय असेल? ही वेगळी संख्या आहे 425, म्हणून उत्तर असेल 425. पर्याय क्रमांक 3 हे उत्तर असेल किंवा सी आलं. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 3 का आहे? 28/70, पर्याय बी आहे 30/80, पर्याय सी आहे 48/120, पर्याय डी आहे 34/85. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं अंश पहा, 28 आणि 2 30, 30 आणि 4 34 आणि हे 48 नाही, 70 80 90, 10च्या पाड्यात आहेत का किंवा 12च्या पाड्यात आहेत का? अंश छेद कोणत्या पाड्यात आहेत का? तर नाही. तर आपण काय करू, ह्या जे संख्या आहेत यांना अंशाला आणि छेदाला भाग जाते, ह्याला आपण संक्षिप्त रूप देऊन बघू. हे काय येईल? 28/70, 30/80, 48/120 आणि 34/85. आपण काय करू, संक्षिप्त रूप देऊन बघू. 28 आणि 70 कशाच्या पाड्यात आहेत का? 7च्या आहेत, 14च्या आहेत. तर 14 पंचे 70 आणि 14 दोन्ही 28. का आलं ह्याचं संक्षिप्त रूप? 2/5, बरोबर आहे. 30 आणि 80, हा शून्य कटला, हा शून्य कटला, का आलं? 3/8. ह्याचं का आलं संक्षिप्त रूप? 3/8. पर्याय 3, 48 आणि 120, 120ला 12नं भाग जाते, मग 48ला जाते का? जाते गुरुजी. 12 चौक 48, 12 1 12 किंवा 24नं जाते बघा. 24 दुनी 48, 24 पंचे 120, 30 पर्यंतचे पाडे पाठ पाहिजे आपल्याला. इथं काय आलं? 2/5. आता 34/85, 34ला आणि 85ला कशानं जाते? तर 17ला जाते. 17 दुनी 34, 17 पाचा 85, हे 2/5. म्हणजे या ठिकाणी जर आपण संक्षिप्त रूप दिलं तर पर्याय 1 2/5 येऊ लागले, पर्याय 3 सी 2/5 येऊ लागले, पर्याय डी 2/5 येऊ लागले. म्हणजे पहा, हे 28/7, हे सॉरी 70, 48/120 आणि 34/85 हे का आहेत?
सममूल्य अपूर्णांक आहेत. आपण अपूर्णांक धडा शिकलेला आहे. सममूल्य अपूर्णांक आहेत आणि यांचा सममूल्य अपूर्णांक हा 30/80 नाही, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी हा सममूल्य अपूर्णांक नाही, म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? प्रश्न क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 4 का आहे? 6423, 9431, 7532, 8324. आता यापैकी वेगळा काय आहे आपल्याला पाहावं लागेल. या समसंख्या, विषमसंख्या किंवा 3 न, 2 न, 5 न भाग जाणारे आहेत का हे पाहावं लागेल. तर पहा, आपल्याला 6 आणि 4 10 आणि 2 12 आणि 3 15, 3 न भाग जाते. 9 4 13, 13 आणि 3 16 आणि 1 17, 3 न भाग जात नाही, कारण की इथं ही विषम संख्या, ही विषम आहे, 2 विषम 2 सम आहेत, म्हणजे 2 न भाग जायचा काय प्रश्न नाही. भाग गेला तर तिन्हीला भाग जायला पाहिजे, बरोबर आहे. मग एक वेगळी म्हणता येईल. मग 7 आणि 5 12 आणि 3 15 आणि 2 17, ह्यालाही जात नाही. 8 आणि 3 11, 11 आणि 2 13, 13 आणि 4 17, 3 न जात नाही. मग आपल्याला ही आपण ज्यावेळेस 3 न भाग जातो का नाही हे पाहत आहोत, त्यावेळी आपल्या असं लक्षात येऊ लागले की ह्यांची बेरीज समान येऊ लागले. बघा 17 येऊ लागले. हे 6 अधिक 4 अधिक 2 अधिक 3, हे पर्याय 1ची बेरीज किती येऊ लागली? 6 आणि 4 10, 10 आणि 2 12, 12 आणि 3 15 येऊ लागले. पर्याय बीची बेरीज काय येऊ लागली? 9 अधिक 4 अधिक 3 अधिक 1, 9 4 13, 13 आणि 3 16 आणि 1 17. पर्याय क्रमांक सी 7 अधिक 5 12, 12 आणि 3 15, 15 अधिक 2 17, ह्याची 17 आली. पर्याय डी 8 अधिक 3 11, 11 अधिक 2 13, 13 आणि 4 17. तर या ठिकाणी आपल्याला पर्याय क्रमांक बी हा पर्याय सी आणि पर्याय डी संख्येतील अंकाची बेरीज का आहे? संख्येतील अंकाची बेरीज 17 येऊ लागले. किती येऊ लागले? 17. आणि पर्याय क्रमांक 1ची बेरीज किती येऊ लागले? 15. म्हणून वेगळा कोण आहे? पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल आपलं. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 1 किंवा पर्याय क्रमांक ए आलं. चला, बऱ्याच जणांचे योग्य उत्तर आले. नाव काही मी वाचणार नाही कारण की आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. 8 वाजता लागलीच बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका आहे स्कॉलरशिप आपल्या नवोदयची.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 5, 14, हे 14 आहे, 14:20 PM आहे हे असं इथं एक इथं थोडं हे गेलेलं आहे. 14:20 PM, 8:10 AM, 9:45 AM, 11:30 PM. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं, आता या ठिकाणी जर पाहिलं तर काय केलेलं आहे, 14:20 PM, 8:10 AM आणि 9:45 AM, 11:30 PM. आता 2 AM आहेत, 2 PM आहेत, मग वेगळं काय हो? तर पहा, पर्याय क्रमांक बी, पर्याय क्रमांक सी आणि पर्याय क्रमांक डी. पहा, पर्याय बी, सी, डी हे 12 तासी घड्याळाचा वेळ दाखवतात, 12 तासी घड्याळाचा वेळ दाखवतात. म्हणजे आपण 12 तासी घड्याळाचा वेळ ज्या वेळेस लिहितो त्यावेळेस काय असतं की 2 वेळेस 8 वाजतात, प्रत्येक 12 2 वेळेस वाजतात, दुपारी रात्री 1 2 वेळेस वाजतात. मग तिथं आपण काय करतो, रात्रीचे जर 12 असतील तर AM, 1 असतील तर AM लिहितो, दुपारचे असतील तर PM लिहितो. पण 24 तासी घड्याळात, 24 तासी घड्याळात घड्याळाचा वेळ AM किंवा PM ने दर्शवत नाहीत, PM ने दर्शवित नाहीत. तर इथं काय केलंय, पर्याय क्रमांक 1 मध्ये 14 वाजून 20 मिनिट झाले तर पुन्हा PM. आता 24 तासी घड्याळामध्ये एक वेळेस 14 वाजते, मग त्याला AM आणि PM लिहायची आवश्यकता आहे का? तर नाही, त्याला AM आणि PM लिहायची आवश्यकता नाही. म्हणून उत्तर काय असेल, पर्याय क्रमांक ए हे उत्तर असेल. उत्तर असेल पर्याय क्रमांक ए. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. आलं का लक्षात? शिकवलेलं समजतंय का? समजत असेल तर लाईक करा. तुम्ही लाईक जेवढे जास्त करचाल तेवढं मला समजेल की बाबा मी काहीतरी शिकवू लागलोय, काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न करत आहे, तर तुम्हाला ते समजत आहे असं माझ्या लक्षात येईल. पहा पुढचं काय आहे, 3 5 57 59 11 13 29 31. आता हे 3 5 57 59, तर हे पाहिल्याच्या नंतर तुमच्या काही लक्षात येतंय का? पहा बरं, काही लक्षात येतंय का? काय लक्षात येतंय? काय लक्षात येते आपल्या? तर हे का आहेत, जोड मूळ संख्या येतात.
जोड मूळ का आहेत? संख्यांचा गट आहे. जोड मूळ संख्यांचा गट कोणता आहे? 3 5 ही एक संख्या आहे. 11 13 हे जोडमूळ संख्याचा गट आहे. 29 31 हे जोडमूळ संख्याचा गट आहे. पण 57 आणि 59 हे जोडमूळ संख्याचा गट आहे का? तर जोडमूळ संख्या नाही. हे का नाही? कारण की ह्याच्यातली 57 ही जी संख्या आहे ही मूळ संख्याच नाही. ही का आहे? मूळ संख्या नाही, ही आहे संयुक्त संख्या. ही का आहे? 57 का आहे? संयुक्त संख्या आहे. 19 त्रिक 57, 19ने भाग जातो, 3ने भाग जातो, 19ने भाग जातो, 3ने भाग जातो. त्याच्यामुळं 57 ही मूळ संख्याच नाही. जर मूळ संख्या असेल तरच जोडमूळ संख्येची व्याख्या काय? ज्या दोन मूळ संख्यामध्ये दोनचा फरक आहे त्या जोडीला जोडमूळ संख्याची जोडी असे आपण म्हणतो किंवा म्हणतात. आलं का लक्षात? हे जोडमूळ संख्येची व्याख्या आहे. 57 59 ही जोडमूळ संख्या होऊ शकत, जोडी होऊ शकत नाही. चला, कोणतरी खूप म्हणजे कट केलं तरी फोन लावतंय, तर किती काय त्यानं कोणत्या अडचणीत असेल बरं, एवढं आता अर्जंट फोन लावू लागले सारखं. प्रश्न क्रमांक 7, पर्याय ए 45, पर्याय बी 34, पर्याय सी 21, पर्याय क्रमांक डी 10. आता या ठिकाणी आपल्याला यातील वेगळा गट कोणता आहे, म्हणजे चार पर्यायापैकी वेगळी संख्या ओळखायची, चार पर्यायापैकी वेगळी संख्या ओळखायची आहे. चला, कोण उत्तर देईल आणि का आहे हे सांगा. उगं उत्तर पर्याय देऊ नका, कशामुळं उत्तर ते दिलेलं आहे त्याचं कारण सांगा मला, चार्टमध्ये सांगा. 10 प्रश्न आहेत, 7वा प्रश्न चालू आहे. चला उत्तर द्या, का वेगळी आहे? 45, 21, 34, 10. समसंख्याचा गट, विषम संख्याचा गट, मूळ संख्या आहेत, संयुक्त संख्या आहेत का वर्ग संख्या आहेत का घनसंख्या आहेत का 3 न भाग जाणारे आहेत, 2 न भाग जाणारे आहेत का 9 न भाग जाणारे आहेत? Very good Lavanya Vivek Kasture, very good, छान. चला पहा, एकदम राईट. का आहे माहीत आहे का विद्यार्थी मित्रांनो? 45, 21, 10 हा त्रिकोणी संख्येचा गट आहे. काय हा? त्रिकोणी संख्येचा गट आहे. लावण्या कस्तुरे, very good.
आणि 34 ही त्रिकोणी संख्या नाही. 34 का आहे? ही त्रिकोणी संख्या नाही, म्हणजे ह्या तीन एका गटातल्या आहेत आणि ही वेगळी आहे. मग वेगळं काय असेल तर पर्याय क्रमांक बी 34, पर्याय क्रमांक बी, पर्याय ए, पर्याय सी आणि पर्याय डी या त्रिकोणी संख्या आहेत. पर्याय क्रमांक बी ही त्रिकोणी संख्या नाही. चला छान. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8. 27/31, 33/29, 35/41, 37/43. चला याचं उत्तर द्या, स्पष्टीकरणासहित द्या उत्तर. मगर इमोजी टाकू नको, नालायकपणा करायचा नाही. तासिकेला जर बसायचा असेल तर शांत बसायचं, त्रास द्यायचा नाही दुसऱ्यांना. चला पर्याय ए 27/1, 27/31, पर्याय 2 बी 33/29, पर्याय सी 45/41, पर्याय डी 37/43. यातील उत्तर कोणतं आहे सांगा आणि स्पष्टीकरणासहित सांगायचं. उगं विनाकारण उत्तर काहीतरी द्यायचं म्हणून द्यायचं नाही. पर्याय जे दिला ते कशामुळं उत्तर आलं? चेंडके कशामुळं आलं दादा ते सांगा, उगं काहीतरी देऊ नका. पर्याय बी खेडकर, पर्याय 2, पर्याय 4 गौरी खरात, पर्याय 2 कशामुळं आलं 2 ते सांगा. तर उत्तर 2 आहे का 4 आहे मी सांगेन, पण तुम्ही जे देतात, जे काही देऊ लागलात ते त्याचं काय कारण आहे त्या कारणासहित द्यायचं, म्हणजे मला लक्षात येईल की तुम्हाला ते समजलं प्रश्न. नाहीतरी उगं सकारामनं दिला म्हणून तुकाराम बी दिला, ते एक मेंढी पाण्यात पडली की सगळ्याच मेंढ्या पाण्यात, म्हणजे एखाद्यानं दिले की सगळ्यांना द्यायचं, तसं नाही. चला उत्तर येणं अपेक्षित आहे. चला कोण देतं तर पहा विद्यार्थी मित्रांनो, 27/31. चला रोटे, व्हेरी गुड, छान, अभिनंदन बाळा तुझं. 33/29, सॉरी 35/41 आणि 37/43 या का आहेत? छेदाधिक संख्या आहेत. या का आहेत? छेदाधिक अपूर्णांक आहे. या छेदाधिक अपूर्णांकाचा गट आहे. 27/31, अंशापेक्षा छेद ज्याचा जास्त असतो त्याला आपण छेदाधिक म्हणतो. ह्याचा 35/41, 37/43 आणि हे 33/29 ही का आहे? अंशाधिक आहे, म्हणजे ह्याचा छेदापेक्षा अंश मोठा आहे.
अंश का आहे? मोठा आहे. म्हणून उत्तर पर्याय क्रमांक बी हे आहे. मग उत्तर का आहे? पर्याय क्रमांक बी हे आहे. आलं का लक्षात? चला रोटे, व्हेरी गुड. चला अभिनंदन. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? 1/4, 17/4, 4.50 आणि 4.25. तर यामध्ये उत्तर काय आहे आणि कशामुळं आहे, कारण स्पष्टीकरणासहित द्यायचं. चला उत्तर येणं अपेक्षित आहे. काय होऊ लागले? एखाद्यानं उत्तर दिले की तेच उत्तर देऊ लागले, पण का येतंय ते उत्तर म्हणजे मलाही समजेल ना हुशार कोणकोणते विद्यार्थी आहेत. बरोबर आहे. 4.1/4, 17/4, 4.50 आणि 4.25. चला उत्तर येणं अपेक्षित आहे. उगं पर्याय ए सी 1 2 असं काहीतरी देऊ नका, द्या पण कशामुळं दिलात ते उत्तर हे सांगा. कशामुळं दिलात? परीट पर्याय 3 उत्तर कशामुळं, सोनवणे उत्तर 1 कशामुळं, जाधव 3 कशामुळं, कवलेशी कशामुळं, नरखेडकर 2 कशामुळं, कारण काय स्पष्टीकरण द्या त्याचं. बोरशे ये म्हणतो कशामुळं बाळा? उत्तर येणं अपेक्षित आहे. पहा इकडं आता काय आहे, 4.1/4 म्हणजे हे 1/4 म्हणजे काय आहे आपल्याला माहिती आहे पाव. 1/2ला आपण काय म्हणतो अर्धा, आणि 3/4ला काय म्हणतो आपण पाऊण. बरोबर आहे. तर हे काय आहे 4.1/4 म्हणजे 4.25. काय 4.25. आणि 17/4 ह्याला आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करा. 4 चौक 16, 1 उरला 4.1/4, हाही काय झाला 4.25च झाला. आणि हे दशांश अपूर्णांक शिकलो तर आपण 4.50 हा काय झाला 4.5 झाला. आणि दशांश अपूर्णांकामध्ये 4.25 हा काय झाला 4.25 झाला. आता यापैकी पर्याय क्रमांक 1 हा काय आहे 4.25, 2 4.25, पर्याय 4 4.25, मग पर्याय क्रमांक 3 हा काय आहे 4.5 आहे. म्हणून मग वेगळा कोणता असेल तर पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी.
चला, उत्तर 3, बाकीच्याची किंमत समान आहे. Very good. चला कवले, सर्वांची व्यवहार्य अपूर्णांक 4.1/4 येते. चला, योग्य आहे उत्तर. चला, आपल्याला दशांशामधल्या सुद्धा किमती माहीत असल्या पाहिजेत ना, तर आपल्याला एवढं त्याला हे करत बसण्यापेक्षा. लावण्या काय म्हणते, 4.25 हे उत्तर आहे, 3चे उत्तर 4.5. छान. चला, पण उशीर झाला आता तुम्हाला. मी प्रश्न सोडवल्याच्या नंतर तुम्ही उत्तर दिलात. चला, श्रुती कदम, का अडचण आहे श्रुती कदमला इमोजी टाकण्याचं कारण काय आहे तिचं? पुढचा प्रश्न, 7213, पर्याय बी 3155, 8304 आणि 6488. चला, उत्तर काय आहे? 7213, 7213, 3155, 8304 आणि 6488. काय आहे उत्तर? उत्तर काय आहे? तर पहा काय केलेलं आहे, ह्या 7चा आणि 3चा गुणाकार केलाय. 7 गुणिले 3 किती आलं? 21. यात बाजूच्या अंकाचा गुणाकार मधली संख्या आहे. 7 त्रिक 21 मधली संख्या. या 3चा आणि 5चा गुणाकार केले, 3 गुणिले 5 हे 15, मधली संख्या आहे 15. 8चा आणि 4चा गुणाकार केल्यावर काय येते? हे 8 गुणिले 4 ह्याचा 32 येते, मग मधली संख्या 30 आहे. या 6चा आणि 8चा जर गुणाकार केला, 6 गुणिले 8 48, मधली संख्या 48 आहे. म्हणजे बाजूच्या दोन संख्येचा गुणाकार मधली संख्या येऊ लागली आहे पर्याय ए मध्ये. पर्याय बी मध्ये मधली संख्या 3 5 15 येऊ लागली आहे. इथं 8 चौक 32 यायला पाहिजे, इथं नाही. इथं 6 8 48 मधली संख्या येऊ लागली आहे. म्हणजे वेगळं कोणतं आहे? पर्याय क्रमांक सी हे उत्तर आहे 8304. कारण की बाजूच्या दोन संख्येचा गुणाकार 32 येतो, मधली संख्या 30 आहे, म्हणून उत्तर 8304. अंकाच्या बेरजेला 3ने भाग जातो. सही काय म्हणते ते असू शकते पहा. 7 2 9, 10 3 13. नाही ना बाळा, एला जात नाही ना. बीला 5 5 10 4 14, बीला बी 3 भाग जात नाही. सीला 6 4 10 आणि 16 26 नाही.
चला, या ठिकाणी आपल्याला आपली वेळ झालेली आहे. या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. पहा, लाईव्ह तासिकेला विद्यार्थी भरपूर आहेत, लाईक मात्र खूप कमी आहेत, लाईक करा. चला, परत उद्या सकाळी भेटू आपण 6 वाजता गणिताच्या तासिकेमध्ये, 7 वाजता मराठीची तासिका आणि 8 वाजता तिसरी चौथी MTS BTSची तासिका. उद्याच्या तासिकेत आपण भेटू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day.